त्या ठिकाणी साधू संतांचा आहे, साधू संतांचा आहे, साधू संतांचे उपकार आहेत. हा त्यांचं त्या ठिकाणी आपण वाणीने जरी वर्णन केलं, काय वाणू आता न पुरे हे वाणी मस्तक चरणी ठेवीत असे. म्हणून काय करायचं, हा त्या ठिकाणी काहीच बोलायचं नाही, यायचं या ठिकाणी, या ठिकाणी संयोजक मंडळी सांगतात तसं लाईनीत उभा राहायचं आणि गपचूप जाऊन त्या ठिकाणी बाळूमामाच्या चरणावरती नतमस्तक व्हायचं. का हा त्या ठिकाणी महाराज त्यांच्यापाशी काही जरी बोललं तरी आपली वाणी अपुरी पडू शकते, त्यामुळे त्यांचं वाणीने वर्णन होऊ शकत नाही. म्हणून काय करता, ठेवी जे मस्तक तेची भले, त्या ठिकाणी मस्तक ठेवा, कल्याण होईल. त्या ठिकाणी काही तुमची इच्छा असेल, आकांक्षा असेल ती मागा, नक्कीच पूर्ण करतील. पण कधी ज्यावेळेस तुमची त्यांची भक्ती करता, नाही तर सकाळ सकाळी उरकायचं, उठायचं, नाही तर येऊन लाईनीत थांबायचं, त्या ठिकाणी बाळूमामापाशी भलं काहीतरी मागायचं, जेवण करायचं आणि घरी जायचं, परत काही नाही. महाराज साधा आपण दुकानामध्ये गेलो, किलोभर साखर घ्यायची असेल तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी पैसे काढून द्यावे लागतात. हा पण साधू संत तुम्हाला पैसे मागतात का? काय मागतात? तर तुम्ही काय करा, त्या भगवंताचं नामचिंतन करा, तुमचा जीवनाचा उद्धार करून घ्या. काहीच त्यांचा स्वार्थी हेतू काही नाही, सगळं परार्थी जीवन त्यांनी आपल्या या लोकांसाठी समर्पित केलं. महाराज ज्ञानोबारायांनी जीवन आपल्या समाजासाठी समर्पित केलं. का? महाराज या समाजाने किती त्रास दिला, त्रास देऊन सुद्धा महाराज या समाजासाठी महाराज ज्ञानोबारायांनी काय केली, ज्ञानेश्वरी नावाचा पवित्र ग्रंथ या समाजासाठी ठेवून गेले. तुकोबाराय या समाजाने त्रास दिला, तुकोबारायांनी काय केलं, या समाजाचा माथा नीट होण्यासाठी गाथा ठेवून गेले. हा प्रत्येक संतांचं चरित्र आहे. महाराज बाळूमामाला त्या ठिकाणी जीवन जगत असताना कमी त्रास झाला का? लहान वयामध्ये महाराज हा बाळूमामा त्या ठिकाणी अवतारी पुरुष होते. हा पण त्या ठिकाणी त्यांची क्रिया आहे ना, ती ज्याप्रमाणे भगवान कृष्ण परमात्म्याची क्रिया होती ना, हा त्या ठिकाणी खेळणं, बागडणं, उड्या मारणं, निरागस जीवन होतं, त्याचप्रमाणे आमच्या बाळूमामाचं सुद्धा जीवन होतं. कारण का हे भगवंताचेच अवतार आहेत. हा बाळूमामा सुद्धा जीवनात त्या ठिकाणी लहान वयामध्ये वावरत असताना महाराज त्यांनी लहान वयामध्ये त्या ठिकाणी काय केल्या, मावशी वाटू नका, जाताना मी घेऊन जातो सगळं गाडी, जातो नका वाटू, ठेवा तिथं, ठेवा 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 ठेवा, बसा खाली. दोन मिनिटं कीर्तन आहे, काय का अर्धा तास राहिला आपल्यापाशी.
विठाल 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 विठाल.
ऐका, सांगत होतो बाळूमामाने सुद्धा आपल्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे भगवान परमात्म्याचं चरित्र आहे, हा त्या ठिकाणी खोड्या करणं, खेळणं, बागडणं, हा आणि लहान वयामध्ये लहान मुलांचं जे त्या ठिकाणी चित्त असतं ते एकदम निर्मळ असतं, शुद्ध असतं. हा कोणती क्रोधाची, कोणती कामनेची भावना नसती. आणि अशा लहान वयामध्ये महाराज बाळूमामांचा जन्म झाला. त्या ठिकाणी जन्म झाल्यानंतर काही दिवस पुढे गेले, पुढे जात असताना जीवनामध्ये त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये त्या ठिकाणी चमत्कार होता. महाराज बाळूमामा अवतारी पुरुष होते, देवाचा अवतार होता, त्यामुळे प्रत्येक क्रियेमध्ये त्यांच्या काय होत होता, चमत्कार होत होता. गावामध्ये बाळूमामा फिरत असताना त्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी गावामध्ये संचार करत असताना त्या ठिकाणी काट्याच्या काठीवरती झोपावं, त्या ठिकाणी उंच झाडावरती जावं आणि झाडावरती जाऊन त्या टोकाला जाऊन त्या ठिकाणी बसावं, सांगावं हीच माझी काय आहे गादी आहे, त्या गादीवरती बसावं. महाराज त्या ठिकाणी काटे असाव्या, काट्याचा त्या ठिकाणी झाप केलेला असावा, त्या झापावरती झोपावं. हे काय चमत्कार आहे महाराज. साधा आपल्याला पिन जरी टोचली तर रक्त बाहेर येतं महाराज. पण हे अवतारी पुरुष आहेत, यांचं शरीर आहे ना, हा ते फक्त त्या ठिकाणी देहरूपान दिसत असतात, हा पण ते सामान्य व्यक्ती नसतात. त्यांचा अधिकार मोठा असतो, त्यांचा अधिकार आपण त्या ठिकाणी वर्णन करू शकत नाही. कितीही वर्णन करा बाळूमामांचं ते पुरे आहे, कमी आहे, आपल्या त्या ठिकाणी वाणी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. हा आकलनीय असं त्यांचं त्या ठिकाणी. पण काही गोष्टींना वाटेल माणसांना, साधा आपण काटा टोचला तरी रक्त निघतं, बाळूमामा त्या ठिकाणी त्या काट्याच्या झापावरती कशी झोपत असतील. हा या ठिकाणी त्या ठिकाणी जर आजकाल जर त्या ठिकाणी शिकलेला विद्यार्थी असेल, त्या ठिकाणी एज्युकेटेड माणूस असेल, तो म्हणेल अच्छे छे तुम्ही सांगताय काय आहे, थोतांड आहे. हा पण महाराज संतांचं चरित्र ऐकण्याकरता, हा संतांचं चरित्र, संतांचं त्या ठिकाणी चरित्र श्रवण करण्याकरता आपण जर चर्मदृष्टीने श्रवण केलं तर ते चरित्र आपल्या बुद्धीला आकलन होणार नाही. तर त्या ठिकाणी ते आपल्या दृष्टीला भावाची जोड असेल ना तर या संतांचं चरित्र आकलन होईल. हा नाहीतर महाराज तुम्ही सांगता की त्या ठिकाणी बाळूमामा झाडावर बसायचे, उंच झाडावर जायचे, त्या ठिकाणी काट्यावरती झोपायचे, काटे टोचत नव्हते का? पण महाराज हे साधू संत आहेत, श्रद्धा ठेवा मावशी आणि त्या ठिकाणी बाळूमामाची भक्ती करा, नक्कीच तुमच्या सुद्धा जीवनामध्ये उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. हा महाराज बाळूमामाचं हे वागणं, हा आईचं प्रेम होतं, हा त्या ठिकाणी आईचं प्रेम होतं, आईचा जिव्हाळा होता, पण वडिलांना ह्या गोष्टी पटत नव्हत्या. बाळूमामांच्या वडिलांना मायाप्पांना ह्या गोष्टी पटत नव्हत्या की हा काय मुलगा आहे, आता पुढे कसं होणार, याचं जीवन कसं होणार. कारण की महाराज मुलगा येड्यावानी करायला लागला की आईबाप काय करतात, शाळेमध्ये पाठवतात का, याचं जीवन पुढलं सुरळीत व्हावं, हा याला दोन जीवनामध्ये गोष्टी कळाव्यात, जीवन कसं जगावं कसं वागावं हे समजावं, म्हणून आई वडील काय करतात शाळेमध्ये पाठवतात. पण जुन्या काळामध्ये त्या ठिकाणी परिस्थिती नव्हती, शाळेचा प्रसंग नव्हता. पण महाराज मग बाळूमामाच्या वडिलांनी काय करावं, मायाप्पाने त्या ठिकाणी बाळूमामाला शेतात घेऊन जावं, त्या ठिकाणी गुरं राखण्याकरता घेऊन जावं. आज दिवसभरात तिकडे महाराज बाळूमामाने जेवण नाही करावं, पाणी नाही, अन्न कण नाही पोटामध्ये, तिकडेच वनवन फिरावं, तिकडेच कला करावी, चमत्कार करावेत. असं जीवन जगत असताना महाराज आईला काळजी वाटायची. त्या ठिकाणी त्यांच्या आईचं नाव सुंदराबाई, त्यांना काळजी वाटायची, माईला काळजी वाटायची, हा माझा बाळू जेवला असेल का, किती काय केलं तरी महाराज ते माईचं अंतकरण होतं. पण बाळूमामाला त्या ठिकाणी देहभान राहत नव्हतं का, कारण ते देहावरच नव्हते. महाराज साधू संत असतात, ते जीवन जगत असतात, पण ते जीवन जरी जगत असले तर त्या ठिकाणी त्यांच्या देहावरती काही नसतं, तादात्म्य नसतं. हा ते जिकडे जातात तिकडे जातात. हा त्यांना त्या ठिकाणी तुकोबाराय सुद्धा भामटेन डोंगरावरती भजन करण्याकरता जायचे, तर त्या ठिकाणी जेवणाची त्यांची काही व्यवस्था नव्हती. मागून मागून त्या ठिकाणी त्यांच्या पत्नीने जावं त्या ठिकाणी भोजन घेऊन. त्याचप्रमाणे बाळूमामा सुद्धा दिवसभर त्या ठिकाणी वन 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 फिरावं. आईला काळजी राहायची की माझा बाळू जेवला असेल का, माझं बाळू कुठं असेल, किती काय असं तरी महाराज आईचं प्रेम मुलावरती जास्त असतं. आपला मुलगा कसा जरी असला, हा लंगडा पांगडा अंधारा त्या ठिकाणी कसा जरी असला तरी आपला मुलगा आपल्या आईला काय असतो, प्रिय असतो. हा महाराज बाळूमामा जरी खोड्या करत असले तरी त्यांचं वागणं व्यवस्थित त्यांच्या वडिलांना वाटत नसलं, पण आईचं प्रेम त्या ठिकाणी बाळूमामावरती होतं. म्हणून आईला काळजी राहायची. पण महाराज यांच्या कृतीमुळे हा बाळूमामाच्या वडिलांनी कित्येक वेळा त्यांना काय केलं, या अवतारी पुरुषाला त्या ठिकाणी काय केलं, त्यांच्या रागाच्या भरामध्ये त्यांना मारलं सुद्धा. पण महाराज अवतारी पुरुष होते, किती काही केलं तरी किती जरी मोठा झाला तर त्या ठिकाणी बाप हा बाप असतो, आई ही आई असते. हा त्यांच्यापेक्षा त्यांची तुलना आपण करू शकत नाही. आपल्या जीवनामध्ये किती जरी झालं तरी आपल्यासाठी त्यांनी महाराज रक्ताचं त्या ठिकाणी पाणी केलेलं आहे, हाडाची काड्या केलेला आहे, रात्रीचा दिवस केलेला आहे. कशासाठी? हा आपल्या मुलाचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं व्हावं म्हणून. हा त्या ठिकाणी बापाची इच्छा असती, जे दिवस मी पाहिले ना ते माझ्या मुलाने पाहिले नाहीत पाहिजे, म्हणून अहोरात्र कष्ट करणारा आपला बाप असतो महाराज. हा त्या ठिकाणी हा आई आपल्यावरती प्रेम करेल, पण आईपेक्षा काय तिळबळ प्रेम त्या ठिकाणी बापाचं जास्त असतं. महाराज आपण रडायला लागलो तर आपल्या आपल्या उचलून त्या ठिकाणी कडेवरती घेते, आपल्याला जीव लावते. पण महाराज ज्या वेळेस आपला बाप आपल्याला उचलून घेतो ना त्यावेळेस तो कडेवरती घेत नाही, खांद्यावरती घेतो. हा जे मी माझ्या दृष्टीने पाहिलं नाही ना ते सुद्धा माझ्या मुलाने पाहिलं पाहिजे. हा इतकं प्रेम आहे आई बापाचं असतं त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे बाळूमामाच्या आईचं सुद्धा प्रेम त्या ठिकाणी बाळूमामावरती होतं. हा माझा बाळू जेवला असेल का, हा माझ्या बाळूने काही खायला खाल्ला असेल का, का कुठं बसला कुठं काय करतोय. हा त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी माऊलीने काय करावं, आईने आई साहेबांनी काय करावं, डबा घ्यावा आणि त्या ठिकाणी बाळूमामाची शोधा करता निघावं. शोधा करता जात असताना महाराज इकडे पाहावं तिकडे पाहावं, इकडे वड्यात पाहावं, नदीत पाहावं, डोंगरावर जावं, झाडावरती पाहावं. हा इकडे तिकडे पाहिल्यानंतर कुठेतरी महाराज बाळूमामाचा तपास लागावा आणि त्या ठिकाणी बाळूमामा उंच डोंगर त्या ठिकाणी झाडावरती बसलेले असावेत. आईने खालून आवाज द्यावा, बाळू त्या ठिकाणी काय कर, हा जेवण केलं का, जेवणाकरता खाली ये. आईचं प्रेम होतं बाळूमामा त्या ठिकाणी. हा न ऐकल्यावानी करावं त्या ठिकाणी आपल्याच त्या भजनामध्ये भगवान परमात्म्याच्या नावामध्ये तल्लीन राहावं. कारण की महाराज सतत त्यांच्या जीवनाला काय झालं होता त्या ठिकाणी त्या भगवान परमात्म्याच्या नामाचा त्या ठिकाणी काय झाला, छंद लागला होता. आणि एकदा महाराज त्या भगवंताच्या नामाची गोडी जर आपल्या मनाला लागली हा तर काही जरी झालं तरी चालेल, पण ती गोडी सुटत नाही. हा कारण त्या भगवंताचं नाम कसं आहे, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. हा असं गोड. हा सगळ्यांना गुलाबजाम आवडतात का? गुलाबजाम कसे असते मावशी? गुलाबजाम कसे असते, तिखट का खारट? कोण म्हणलं?
गोड. हा, कसे असते तर गोड असते तर. हा, गोड पदार्थ प्रत्येकाला आवडतो. मग त्या भगवान परमात्म्याचं नाव कसं आहे? गोड आहे. त्या भगवान परमात्म्याचं नाव सुद्धा सगळ्यांना काय झालं पाहिजे? आवडलं पाहिजे. आणि त्या भगवान परमात्म्याचं नाव आवडण्यासाठी काय पाहिजे? आपल्या पुण्य पाहिजे. हा महाराज, कुणाच्याही मुखाला नाव येत नाही भगवान परमात्म्याचं. जन्म जन्मांतरी असेल पुण्य सामग्री, तरीच नाम जीव आग्री येईल श्रीरामाचे. का?
त्याचे मुखी हरी हो पैठा होय, त्याचे मुखी हरी
हा.
पैठा होय त्याचे मुखी हरी, पैठा होय त्याचे मुखी हरी.
हो अनेक जन्माने सुकृत पदरी हो, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याच्या मुखी हरी पैठा होय. अनेक जन्माने सुकृत पदरी, त्याचे हरी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय.